हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज मी इथे चिकन कटलेट बनवत आहे. त्यासाठी इथे मी 1.5 पाव चिकन घेतलं, त्याला उकळून घेतलं आहे मीठ आणि मिऱ्याच्या पुळेच्या पाण्यामध्ये. छान ते शिजलं की त्याला या बोनमधून सेपरेट करायचं, यासारखं इथे का दाखवलं आहे मी त्याप्रमाणे. आणि इथे मी 4 आलू घेतले आहे, त्याला पण खिसून घेतलेला आहे मीडियम साईजचे. कोथिंबीर घातली आहे, कांदा घातला आहे 2 आणि अर्ध लिंबू घातला आहे, जिऱ्याची पूड घातली, हळद, चवीनुसार तिखट घातलं आहे मी. इथे 2 चमच तिखट वापरला आहे मी, मिऱ्याची पूड वापरली आहे आणि चाट मसाला. इथे मी मीठ घातलं आहे चवीनुसार आणि त्याला मी बाजूला केली. इथे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि त्यात थोडंसं तिखट घातलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून त्याचं मिश्रण बनवून घेतलं. आणि इथे चिकन कटलेट कुरकुरीत होण्यासाठी ब्रेड क्रम्स घेतला आहे आणि हे मिश्रण पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता याचे कटलेट बनवून घेतले आहे, हातावरच बनवलेले आहे. बघा छान बनतात पण. इथे मी बनवून दाखवलं आहे तुम्हाला, याच प्रकारे पूर्ण बनवून घ्यायचे. मी इथे चिकन कटलेट्स शालो फ्राय करत आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर इथे मी पूर्ण कोट करून घेतले आहे ब्रेड क्रम्सनी आणि कॉर्नफ्लॉवरच्या पाण्याने. तर इथे मी त्याला शालो फ्राय करायला तेलामध्ये ठेवलेले आहे. याला छान दोन्ही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. बघा एका बाजूने छान झालेले आहे, तर मी याला पलटवून घेत आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान मला याला कुरकुरीत करून घ्यायचं आहे. चवीला खूप मस्त होता. स्टार्टरसाठी तर हे खूप बेस्ट रेसिपी आहे आणि सिंपल आणि सोपी आहे, खूप काही करावं लागत नाही आणि चवीला पण मस्त होते ही रेसिपी. तर याला मी पुन्हा पलटवून घेत आहे. छान ब्राऊन कलर आला पाहिजे म्हणून याला छान कुरकुरीत करून घेत आहे मी, छान शिजवून घेत आहे. तर हे छान शिजवून घेतले आहे मी आणि याला मी काढून ठेवला. याच प्रकारे मी दुसरी बॅच पण बनवून घेतली आहे. चवीला खूप भारी आणि मस्त अशी स्टार्टर आहे चिकन कटलेट. तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. खूप काही लागत नाही ही रेसिपी बनवायला, सिंपल आणि सोपी रेसिपी आहे, कोणालाही बनवता येईल अशी आहे ही. तर आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली नक्की कळवा. आवडलं असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching. Take care.